रस्त्याच्या दुरावस्थेमुळे पंधरा दिवसांपासून एम्बूरसह परिसरातील गावांमधील बस सेवा बंद झाली असून रस्त्याच्या सुधारणेकडे प्रशासन लक्ष देत नसल्याने आज परिसरातील विद्यार्थ्यांसह महिलांनी अखेर रस्त्यावर उतरत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले. एम्बूर ते मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाला जोडणाऱ्या दुर्वेश या रस्त्याचं काम मागील काही वर्षापूर्वी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून पूर्ण करण्यात आलं होतं. मात्र हे काम सुरू असताना हे काम निकृष्ट दर्जाचं केलं जात असल्याचा स्थानिकांच्या तक्रारीनंतरही प्रशासनाने दुर्लक्ष केलं होतं. त्यामुळे अकरा किलोमीटरच्या या रस्त्याची सध्या दयनीय अवस्था झाली असून रस्त्याच्या दुरावस्थेमुळे पंधरा दिवसापासून या भागातील बस सेवा बंद झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह येथील रुग्ण आणि नागरिकांना मोठी पायपीट करावी लागत आहे. गरोदर महिलांना प्राथमिक आरोग्य केंद्र आणि रुग्णालयात नेताना मोठी गैरसोय होत असल्याने अखेर आशा वर्करने देखील आपल्या शासकीय गणवेशावर रस्त्यावर उतरलेल्या पाहायला मिळाल्या. वारंवार पत्रव्यवहार करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने आज अखेर एम्बूरसह परिसरातील विद्यार्थिनी, आशा वर्कर, ग्रामसेविका, महिला सरपंच यांनी या रस्त्यावर उतरत रस्त्याची डागडुजी करण्याचं काम हाती घेतलं असून प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे.
मी जिल्हा परिषद शाळा सावरेची विद्यार्थी आहे. मी एम्बूरहून रोज बसनी यायची, परंतु आता बस बंद झाल्याने आमचे खूप हाल होत आहेत. रोज चालत यायला लागतं, चार किलोमीटर चालत यावं लागतं आणि त्यामुळे आमच्या अभ्यासावरही खूप परिणाम होत आहे. या रस्ता चालू रस्त्याचं काम चालू असताना आम्ही हे बघितलं आणि आम्ही सर्वांना सांगितलं की आम्हाला या रस्त्यात रस्त्याच्या कामात श्रमदान करायचं आहे आणि या जर हे आम्ही श्रमदान केलं तर नक्कीच आमची बस चालू होईल आणि आम्हालाही पुन्हा बसमध्ये येण्यास मिळेल. नम्र विनंती आहे की या रस्ता जर दुरुस्त झाला तर आम रस्ता दुरुस्त झाल्यामुळं आमची बस पुन्हा चालू व्हावी.
असे आहे सावरा एम्बूरमध्ये. आमच्या डिलेवऱ्या जेव्हा तपासणीसाठी डिलेवरीसाठी न्यायला एवढा त्रास होतो, जेव्हा तपासणी दर महिन्याला तपासणी करावी लागते ना, जर सहाव्या महिन्यात सातव्या महिन्यात त्यांचं अ- कदाचित अबॉर्शनसुद्धा होऊ शकते ह्या रस्त्यामुळे. कारण का हा रस्ता नेता नेता म्हणजे हुचल आसड हुचल आसड करताना म्हणजे गर्भालाही त्रास होतो आणि त्या मातेलाही त्रास होतो. कारण का तिचे कदाचित तिची कंबर दुखते, त्याच्यामुळे तिच्या अंगावरनं खूप जाऊ लागते, कदाचित तिच्या पाण्यात म्हणजे त्याच्यामध्ये पाणी जाते, त्याच्यामध्ये पण तिला त्रास होतो आणि अशामुळे अबॉर्शन म्हणजे होऊ शकते. आठव्या महिन्यात, सातव्या महिन्यात, नऊ महिने पूर्ण तर कधीच होत नाही मातेला. कारण का ह्या रस्त्यामुळे न वेलेवर परत जर तिच्या पोटात दुखायला लागलं तर वेलेवर गाडी सांगितली, एकशे आठला कॉल केला तर ते गाडीवाले पण वेलेवर येत नाही. आणि आपल्या आमच्या गावातले सावऱ्यामधले इकोवाले, रिक्षावाले ते पण रस्त्यामुळे तयार होत नाही अशामुळे, आणि वेळेवर त्यांच्याकडे पैसा नसतो म्हणून एकशे आठच्या गाडीने जायला चांगलं असतं, पण ते पण वेळेवर येत नाही. त्याच्यामुळे जाता जाता अर्ध्या तासाचा पण दहा वीस मिनिटाचा रस्ता असून तिथे एक तास दीड तास लागतो जाण्यासाठी. याच्यामुळे हा आमचे म्हणजे मातांना खूप त्रास होतो. तसेच लहान बच्चू असतात कमी वजनाचे देखील, ते पण तपासणीसाठी नेता नेता त्यांना पण म्हणजे उचल असेल तर त्यांना पण धक्का लागतो. एक तसं माझ्या पाड्यामधलं झालं, गवलीपाडा गवलीपाडा ते तसं त्याला आरेला डिलेवरी झाली आणि नंतर ते तपा पी सी जीसाठी बोलवलेलं मनोरला आणि ते लोक घेऊन गेली. तर त्या इष्टीमध्ये ते जाताना त्यांना इको रिक्षा भेटली नाही, तर ते इष्टीमध्ये घेऊन गेले. तर त्या बालाला म्हणजे उचल असेल करता एकदम धक्का लागला, तर ते एक म्हणजे एक पूर्ण एक वेळ ते झोपूनच राहिलं, उठतच नव्हतं. तर म्हणजे त्यांना असं वाटलं काय बालाला झाला काय, आणि नंतर मग ते त्याला धक्का लागल्यामुळे ते म्हणजे सुस्त पडले होते. म्हणून आम्हाला काही करून तरी हा रस्ता ना, नंतर आमचे मीटिंगचे टायमिंग असतं, मीटिंगचं टायमिंग आमचं दहाचं दहा साडेनऊचं असतं. तर वेळेवर रिक्षा न मिळाल्यामुळे वेळेवर जाता नाही येत, त्याच्यामुळे आमची मीटिंग पण हे होते आणि त्याच्यामध्ये झालेले विषय आम्हाला न उशिरा गेल्यामुळे झालेले विषय आम्हाला समजत नाही. म्हणून काही करून तरी आम्हाला रस्ता चांगला पाहिजे.